बघा, एका विद्युत खांबाची जमिनीपासूनची उंची नऊ मीटर आहे. त्या खांबाच्या टोकापर्यंत पंधरा मीटर लांबीची शिडी उभी केली तर खांब खांब व शिडी यामधील अंतर किती? पायथागोरस प्रमेय या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. एका विद्युत खांबाची जमिनीपासूनची उंची नऊ मीटर. आता ही जमीन लक्षात घ्या, ही आहे जमीन आणि हा विद्युत खांब, हा आहे विद्युतचा खांब, याला आम्ही विद्युतचा खांब म्हणायचं. विद्युत खांब आहे हा, आणि या खांबाची जमिनीपासूनची उंची आहे नऊ मीटर. लक्षात घ्या, समोर गणित म्हणते की त्या खांबाच्या टोकापर्यंत, म्हणजे हे टोक आहे त्या खांबाचं, पंधरा मीटर लांबीची शिडी उभी केली. अशी ही या टोकापर्यंत, जमिनीच्या पायथ्यापासून खांबाच्या टोकापर्यंत अशा पद्धतीनं ही शिडी उभी केली. याला शिडी म्हणा, ही शिडी आहे. आणि या शिडीची लांबी पंधरा मीटर लेकरांनो, ही शिडी आहे पंधरा मीटर. लक्ष द्या, आता ही शिडी पंधरा मीटर आहे. आम्हाला जो प्रश्न विचारला की खांब व शिडी यामधील अंतर, म्हणजे हे हे डिस्टन्स आम्हाला विचारलं. लक्षात घ्या, याला तुटक तुटक करू. हे डिस्टन्स म्हणजे या केंद्रबिंदूपासून या केंद्रबिंदूपर्यंत अंतर विचारलं. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो पायथागोरस प्रमेय सोडवत असताना अर्थात इथं काटकोन त्रिकोणाची उत्पत्ती झाली. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोणाचा कर्णाचा वर्ग हा पायथागोरस काय म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग आणि उंचीच्या वर्गाच्या समान असतो. मग प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी पायथागोरस प्रमेय पायथागोरस प्रमेयाचा अवलंब करा.
काय म्हणतो पायथागोरस की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा इतका असतो. म्हणजे इथं आता कर्ण कोणता, तर हा कर्ण, याला आम्ही कर्ण म्हणायचं. हा जर काटकोन त्रिकोण तर काटकोन त्रिकोणातील हा कर्ण आहे, याला म्हणायचं सर पाया, आणि याला काय म्हणायचं हो सर, तर उंची. लक्षात घ्या, म्हणजे कर्ण पंधराचा वर्ग पाया काढायचा आम्हाला, लक्षात घ्या, अधिक उंची किती तर नऊ, त्याचा वर्ग करा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, इथं पाया वर्ग आहे लक्षात ठेवा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आता दोनशे पंचवीस कडे येताना एक्क्याऐंशी वजा स्वरूपात समोर हा प्रश्नचिन्ह म्हणजे पाया वर्ग, ही वजाबाकी एकशे चौवेचाळीस, समोर हा पाया वर्ग, हे काय आहे तर प्रश्नचिन्ह मांडलं होतं पाया वर्ग वगैरे, लक्षात घ्या. आता हे वर्गपद घालवायचं तेव्हा समोरील संख्या वर्गमुळात टाका, तेव्हा हा नुसत्या पाया तुम्हाला गवसेल आणि एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ किती तर बारा. हे सगळे माप मीटरमध्ये म्हणून हे सुद्धा माप मीटरमध्ये. हा पाया, हा बारा मीटर पाया म्हणजे हे ते अंतर आहे. हे अंतर किती हो तर बारा मीटर. हे विचारल्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. आपल्या मनातील गणितासंबंधी काही अडचणी असतील, शंका असतील, बिनधास्त मोकळ्या मनाने विचारा. ओके. काटकोन, त्रिकोण, त्रिकोणावरील उदाहरणे सोबत पायथागोरस प्रमेय ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.